नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. मी नेहमीच तुम्हाला वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ घेऊन आले येते, पण आजचा व्हिडिओचा विषय हा खूप सेन्सिटिव्ह आहे. अक्षरशः काळीज पिळवटून टाकणारी अशी एक घटना नाशिक जिल्ह्यात मालेगाव तालुक्यात डोंगराळी या छोट्याशा गावात घडली आहे. एका नराधमाने, म्हणजे तो फक्त चोवीस वर्षाचा होता, अशा चोवीस वर्षाच्या मुलाने एखाद्या एका चिमुरडीला, जिचं नाव यज्ञा होतं, तिच्यावर अतिशय पाशवी अत्याचार करून तिला दगडाने ठेचून मारलंय. ही घटना इतकी काळीज पिळवटून टाकणारी आहे की अक्षरशः मला बोलताना सुद्धा मला ते बोलवलं सुद्धा जात नाही. इतकं मला ही घटना पाहून ऐकून अतिशय वाईट वाटलेलं आहे. इतकी छोटीशी ती चिमुरडी, जिचं नाव यज्ञा होतं, ती इतकी गोड दिसणारी, तिला इतकं असं करताना त्या त्या नराधमाला थोडं पण काही मनात वाटलं नाही. अक्षरशः हा समाज कुठल्या पातळीवर चाललाय हे पाहून मला अक्षरशः मानव जातीमध्ये हे कृत्य होतं. हा मनुष्य आहे का मनुष्याच्या जन्माला आलेला कुठला राक्षस आहे असं वाटतंय. किती वाईट वाटलं असेल तिच्या आई वडिलांना. ही चिमुरडी रविवारी खेळत होती तिच्या अंगणामध्ये आणि आई वडिलांना असं वाटलं सुद्धा नसेल की हिच्याबरोबर असं घडेल. थोडा वेळ जरी आपलं मूल, एवढं लहान छोटं मूल एक पंधरा वीस मिनिटं दिसलं नाही तर आई वडिलांचा जीव कसा होतो अक्षरशः. त्याला शोधता शोधता हजार विचार डोक्यात येऊन जातात माणसाच्या. आणि ह्या मुलाला थोडं पण काही वाटलं नसेल, त्याला थोडी पण दया आली नसेल. हे अक्षरशः ऐकून मला अक्षरशः इतकं इतकं म्हणजे इतकं वाईट वाटलं आणि इतका संताप पण आला की अशा मनोवृत्तीचे घाणेरडे विकृत ही लोकं अजून पण ह्या जगात असे वावरतायत. इतकी विकृत मानसिकता अशी लोकांमध्ये आहे. खरोखरीच ह्यांच्यामध्ये संस्काराचा इतका अभाव असेल की अक्षरशः मला बोलवत नाही आता त्याच्याविषयी घाणेरडे शब्द मी इथे व्हिडिओमध्ये उच्चारू शकत नाही. पण खूप म्हणजे खूप राग आला ही घटना पाहून आणि ऐकून की एवढ्या लहान चिमुकलीला आणि काही कारण नसताना इतकं क्षुल्लक कारण होतं की त्या तिच्या वडिलांबरोबर त्याचं भांडण झालं होतं. विजय खैरनार नावाचा तो राक्षस होता, त्याचं भांडण तिच्या वडिलांबरोबर झालं होतं. एवढीशा क्षुल्लक कारणासाठी त्याने त्या चिमुकलीला ते तिच्यावरती एवढा अत्याचार केला. त्याला थोडं पण असं मनात काही वाटलं नाही अत्याचार करताना. म्हणजे तो किती घाणेरड्या वृत्तीचा माणूस असेल. अशा नराधमाला फाशी ही शिक्षा कमीच आहे मी म्हणते. ह्याला रोज रोज अक्षरशः पब्लिकच्या ताब्यात द्यावं आणि रोज त्याला मरण द्यावं असं मला वाटतं. फाशी त्याला एकदाच होऊन जाईल, पण ह्याला रोज मरू का जगू असं करून सोडावं, इतकी शिक्षा कठोर त्याला झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या घटना अशा होतच राहत आहेत की काहीच म्हणजे मागे पण ते निर्भया हत्याकांड झालं, त्याच्यानंतर बदलापूरमध्ये पण अशीच एक घटना घडली की छोट्या मुलीवर त्या पण एका नराधमाने असाच अत्याचार केला होता. हे पाहून हे सगळं आपण इतकी कठोर शिक्षा देतो तरी हे असं होतच राहतं. त्यामुळे मला असं वाटतं ह्या लोकांच्या घरामध्ये म्हणजे ज्यां जे असे कृत्य करतात त्यांच्यामध्ये संस्काराचा खूप अभाव असतो. त्याच्यामुळे प्रत्येकाला गरज आहे की लहानपणीच आपल्या मुलांना खूप चांगले संस्कार द्या आणि त्यांना वेळोवेळी चांगलं शिकवत राहा असं मला वाटतं. अशा नराधमांना जेलमध्ये गेल्यावर तर खूप कठोर शिक्षा मिळतेच की तिथे रोज त्यांना मरण यातना होतात, तरी पण ही लोकं का सुधरत नाही हे बघून, हे सगळं ऐकून ह्याचंच मला आश्चर्य वाटतं. संस्काराचा अभाव असणाऱ्या ह्या नराधमाने हे जे घाण कृत्य केलंय त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रातल्या काय आपल्या संपूर्ण देशामध्ये सगळ्यांच्या काळजाचा थरकाप उडालाय आणि सगळ्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आहे. मला पण हे ऐकून अतिशय राग आला. हे पाहून ऐकून मी परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करेल की अतिशय कठोरातली कठोर शिक्षा या नराधमाला व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.